महिला आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, किसान मोर्चा अशा विविध आघाड्या असतात. तसेच प्रदेशाकडून आलेले दोनशे वॉरियर, वॉरियर्स म्हणजे ही एक बावनकुळे साहेबांनी काढलेली त्यांची एक रचना आहे, त्या रचनेनुसार वॉरियर्स आमच्याकडे त्याची संख्या होते. त्यापैकी आपण फक्त वॉरियर्स आणि काही आघाड्या आणि प्रकोष्ठ या लोकांना आज आपण इथे बोलावलेलं आहे. बूथ प्रमुख आणि आपण बोलावलेले नाही आहे. तर आजचा आजची ही जी बैठक आहे ही जी चार तारखेला आपण फॉर्म भरणार आहे लोकसभेचा, त्या फॉर्मच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये आपण बैठक बोलावलेली आहे. तत्पूर्वी आपला करतो की आपल्या नवनियुक्त खासदारच म्हणू आपण येणाऱ्या त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचा वंदे संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय मंच, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचा पूर्ण परिवार, सगळ्यांना माझा नमस्कार आहे मनापासून. आणि आमचे प्रवीण दादा पो पोटे पाटील, निवेदिताई चौधरी, जयंतराव, खूप तासाचा प्रवास आहे या पक्षामध्ये, पण माझा डेडिकेशन गेल्या पाच वर्षापासून या पक्षामध्ये नसल्याने सुद्धा नसताना सुद्धा पार्लमेंटमध्ये प्रेझेंट करत असताना प्रत्येक बिलापासून प्रवीण दादांनी जसं म्हटलं की प्रत्येक बिलपासनं, प्रत्येक सब्जेक्टपासनं, डिबेटपासनं वन नाईन्टी थ्रीचे जेव्हा सब्जेक्ट आम्ही डिस्कशन करतो त्याच्या माध्यमातून आमचे देशाचे प्रधानमंत्री त्यांच्या कार्याबद्दल, शेत शेताचा विकास, शे आमचे पूर्ण कॉन्स्टिट्युन्सीचा विकास, Maharashtra मध्ये अडचणी, प्रत्येक गोष्टीमध्ये जिथे जिथे मला असं वाटत होता प्रत्येक ठिकाणी स्टँड घेऊन कोणाला ना घाबरताना भारतीय जनता पार्टीचे बाजूनी उभे राहून पक्षात नसताना सुद्धा पक्षापेक्षा जास्त आवाज उचलण्याचं काम हा गर्वाने मी सांगू शकते की मी केलेला आहे. आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की दादानी काल बरेचशी गोष्टी सांगितली. आपले जेवढे कार्यकर्ता आहे, प्रदेश अध्यक्षांची, आमची सगळे उमेदवारांची जेव्हा ऑनलाईन मीटिंग झाली, मी दिनेश भाऊच्या इथेच होती आणि तिथेच माझी मीटिंग झाली, तिथेच मी ऑनलाईन जेव्हा ऐकत होती, कारण आजपर्यंत आम्ही इंडिपेंडंट इंडिव्हिज्युअल जे मत आमचं आहे ते घेऊन आम्ही काम करायला सुरुवात केली आणि गेल्या बारा वर्षापासून अमरावतीमध्ये त्याच लाईनवर मी काम केलं आहे. पण जेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काही दिवसा काही तासापासून जॉईन झाली आणि त्याच्यानंतर जी पद्धत आपली आहे, जे कॉन्फरन्सवर बसणं, प्रत्येक गोष्टीची तयारी कायले म्हणते, बूथपासनं, तुमच्या आघाड्यापासनं, तुमचे जेवढेही कार्यकर्ता, जेवढे साथ मंडळ आहे त्याचे प्रत्येक पदाधिकारी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि माझ्यापेक्षा म्हणल्यापेक्षा नरेंद्र मोदीजींना अमरावतीची एक सीट गेली पाहिजे. चारशे मध्ये अमरावती सगळ्यात जास्त मतदान घेऊन देशाचे नरेंद्र मोदीजींना आपण दिला पाहिजे. आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी तुम्ही जसे कार्यकर्ता आहे तशीच मीच कार्यकर्ता आहे. आज मी फक्त एक उमेदवार आहे आणि या पक्षाने दिलेली जी जबाबदारी आहे, कारण की एवढी मोठी जबाबदारी एक नवीन व्यक्ती दुसऱ्यांदा ॲज ए मेंबर ऑफ पार्लमेंटसाठी उतरून मैदानात लढत आहे ही तुमची, कारण की जेव्हा अकरा वेळीच या क्षेत्रामध्ये काँग्रेस रिप्रेझेंट करते as a member of parliament, एकदा कम्युनिस्ट पार्टी रिप्रेझेंट करते, एकदा आमचे गवई साहेबांनी या क्षेत्रामध्ये रिप रिप्रेझेंट केला आणि त्याच्यानंतर पाना म्हणजे मी रिप्रेझेंट केला, त्याच्यानंतर जाऊन हा कमळ चिन्ह आपल्या अमरावतीला भेटलेला आहे. आता माझ्यापेक्षा आणि या महत्त्वाचे जेवढेही पदाधिकारी या मंचावर बसलेले आहे ते सगळी युनिटी तुम्हाला एक ठिकाणी आणण्यासाठी सक्षम आहे. पण मतदान करे करण्यासाठी, पोलपर्यंत नेण्यासाठी मतदान पूर्ण हंड्रेड पर्सेंट तुमची ओळखीचे, तुमचे बूथचे, तुमचे गावाचे, तुमच्या क्षेत्राचे सगळे लोक त्या पोलिंग बूथपर्यंत पोचले पाहिजे. आणि मोदीजी आजच आपले प्रदेश अध्यक्षांनी एकच सांगितलं आहे की फक्त एकच लक्षात ठेवा की उमेदवार म्हणजे कमळ, उमेदवार म्हणजे मोदीजी, हा त्या उमेदवाराच्या बूथवर आहे, त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. जर वर तर काही कोणाचे मनात असलं तर ते सगळं बाजूने ठेवून मी सगळ्यांना विनंती करीन की मला थोडा दिवस द्या. ही मी परिवाराची एक सदस्य म्हणून आत्ताच प्रवेश केलेला आहे आणि परिवार म्हणूनच मी घेऊन चालणार आहे, एवढा शब्द मी आपल्याला देऊ शकते. कारण तुमचं डेडिकेशन जेव्हा कोणी दारात उभे करत नव्हते तेव्हा तुम्ही या पक्षामध्ये ज्याही लोक जुने लोक त्यांच्या रक्ताचं पाणी करण्याचं काम या पक्षाचे कार्यकर्त्यांनी केलं आहे. तर मला तुम्हाला शिकवण्यासाठी, माझ्याकडे तुम्हाला शिकवण्यासाठी काहीच नाही, फक्त एक उमेदवार म्हणून मी स्ट्रॉंग उमेदवार आहे, याच्यात कुठेही शंका नाही आहे. मी ज्या पद्धतीने सोळा तास ॲज ए एम पी खासदार या क्षेत्रामध्ये काम केलं, माझा संपर्क, माझे लोकांची कनेक्टिव्हिटी, कोणीही कोणता पक्षाचा जरी असला तर जेव्हा प्रेमाने तो बोलवते ते नवनीत राणा नाही, खासदार नाही, आमची वहिनी म्हणून मला ते बोलवतात. मग पोलिंगवर जाऊन कोणी कोणाला मतदान करते त्याचा मला काही जास्त घेणं देणं नसते. फक्त मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करन की जेवढेही हे सगळे माझ्यापेक्षा खूप सिनियर आहे, काही महापौर माझे बसलेले आहे की उपमहापौर बसलेले आहे, सगळे लोक माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होते आणि मी नेहमी लहान म्हणून आपल्यासमोर काम करणार आहे आणि लहान म्हणून एक छोटीशी कार्यकर्ता म्हणून भाजपची डेडिकेशन, डेडिकेटेड एक कार्यकर्ता म्हणून या पक्षामध्ये माझा योगदान, कारण महिला जेव्हा शब्द देते तर आम चांगले चांगल्याला समोर किती लोक आले तर त्याला तिचा शब्द भारी पडते आणि तो शब्द घेऊन मी भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक कार्यकर्त्याला एवढीच मी शब्द देते, जिथे तुम्हाला माझी गरज पडेल त्या हाकेला तुमच्या सोबत मी उभी राहीन. कारण आपल्या क्षेत्राचा जर विकास करायचा आहे तर मोदीजींना अमरावतीची सीट हा द्यावंच लागल. कारण जेव्हापासून भारतीय जनता पार्टी निर्माण झाली आहे त्या वेळपासनं आजपर्यंत लोकसभामध्ये कमळ खिल्लं पाहिजे अमरावतीच्या चिन्हावर, ही सगळे लोक वाट पाहत होते. म्हणून मी आपल्याला तेवढीच विनंती करन, दादा आपण मीटिंग बोलवली, आपण माझ्यापेक्षा खूप अनुभवी आहे, तुम्ही आज.